नमस्कार, आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. मी संपादक सय्यद कलीम मुसाला. जाणून घेऊया आजची मुख्य बातमी.
मतदानासाठी राज्याचे माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील, उमेदवार अर्चनाताई पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील ही मतदान करण्यासाठी जात असतानाचे दृश्य आहे. आणि मतदान करताना हे बघू शकता दृश्य, माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा जगजितसिंह पाटील, त्यांचे धाकटे बंधू या मतदान केंद्रात बघू शकता आपण. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे मतदान करताना व मतदानाची शाही लावताना ही दृश्य आपण M H twenty four news महाराष्ट्रावर बघत आहात. हे मतदान करण्यासाठी जात असताना हे दृश्य तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे बघू शकता आपण. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आमदार राणा जगजितसिंह पाटील यावेळी यांचं सर्व कुटुंब, उमेदवार अर्चनाताई पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील व त्यांचे चिरंजीव मल्हार पाटील, डॉक्टर पद्मसिंह पाटील, त्यांचे बंधू व कार्यकर्ते मोठ्या संख्येने दिसत आहेत. हे मतदान केल्यानंतर मतदान केंद्राच्या बाहेर येतानाचे दृश्य डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना आमदार राणा जगजितसिंह पाटील व त्यांचे बंधू दोघांनी आधार देत त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर नेताना.